जालन्यामध्ये आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानाला पाण्याचा वेढा पडलेला दिसून येतोय. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरामधील भाग्यनगर भागामधील अनेक घरं पाण्याखाली गेली. Jalna शहरासह परिसरामध्ये काल जोरदार पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं असून भाग्यनगर येथील रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. आणि या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी, पाहूया.
काल मध्यरात्री Jalna शहरासह परिसरात दमदार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेले. मी सध्या Jalna शहरातील भाग्यनगर परिसरात उभा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतात की आमदार अर्जुन खोतकर यांचं हे निवासस्थान आहे आणि हे या निवासस्थानाला अक्षरशः पाण्याचा वेढा लागल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर काल रात्री Jalna शहरासह परिसरात दमदार पाऊस झाला होता, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना या पाण्यातून मार्ग काढताना कसरत करावी लागत आहे. आता सध्या मी Jalna शहरातील भाग्यनगर परिसरात उभा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात की या ठिकाणी घरं जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी अनेक भागांमध्ये पाणी साचल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला गेलं तर काल रात्री Jalna शहर आणि परिसरामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली होती आणि जिल्ह्यामध्ये काल आणि आज पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानुसार काल Jalna शहर आणि परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे आमदार अर्जुन खोतकर यांचं हे निवासस्थान जे ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी काही नागरिकांना या पाण्यातून प्रवास करावा लागत आहे, त्यामुळे त्यांची देखील या ठिकाणी कसरत होताना पाहायला मिळत आहे. एकूणच आपण जर पाहायला गेलं तर या ठिकाणी नागरिकांना गैरसोयीचा सामना जो आहे तो या ठिकाणी करावा लागत आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.